नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. हवामानात होत असलेल्या बदलांचा आपण बारकाईने अंदाज घेतो आहोत. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाला आहे. मध्य भारतावर हलके पावसाळी क्षेत्र निर्माण होत असलं तरी त्याचा प्रभाव संपला आहे. मात्र आता अरबी समुद्रात मालदीवच्या दरम्यान कमी दाबाची शक्यता आहे. एकूणच गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी दोन्ही समुद्रात बाष्प निर्माण होण्याची क्षमता जास्त आहे. पूर्व विदर्भामध्ये रात्री देखील वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. जी एफ एस मॉडेलनुसार आपण अंदाज घेतला तर पूर्व विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. उद्याही हलक्या स्वरूपात मराठवाडा दक्षिण आणि विदर्भात ढगाळ वातावरण राहणार आहे. परंतु आपण यापूर्वी सांगितलेलं एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. मात्र जी एफ एस मॉडेलने आपल्याला सहा तारखेपासून पुन्हा एकदा नवीन डब्ल्यू डी दक्षिण भारतात, केरळ, कर्नाटकमध्ये पावसाळी वातावरण, पूर्व भारतात पावसाळी वातावरण असं बदलतं वातावरण दाखवलं आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडूनही पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. त्याचवेळेस उत्तर भारतातही हलका डब्ल्यू डी असणार आहे. त्यामुळे वातावरणात सात तारखेला मोठे बदल जाणवतील. पूर्व भारतात तयार झालेलं पावसाळी वातावरण देखील भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता राहील. आपण आठ तारखेच्या अंदाजामध्ये बघतो आहोत की संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पाऊस असणार आहे. उत्तर भारतात नवीन डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. पूर्व भारतातील पाऊस भारताकडे सरकणार आहे. या सर्व ज्या सिस्टम आहेत या पावसाळी वातावरण तयार करण्यासाठी कारणीभूत ठरणार आहेत. मॉडेलच्या बाबतीत आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलला अधिक मान्यता देतो महाराष्ट्रातील पावसासाठी आणि एकूण भारतीय हवामानासाठी. या मॉडेलचा हा एकत्रित अंदाज आहे. या अंदाजामध्ये कसा बदल होत जातो हे आपण पाच तारखेपासून बघणार आहोत. पूर्व भारतात पाच तारखेला पावसाळी वातावरण तयार होईल. केरळमध्ये पावसाळी वातावरण तयार होईल. सात तारखेला आपण दोन्ही समुद्रात पावसाळी वातावरण वाढते. पूर्व भारतातील पावसाचं वातावरण हे भारताकडे सरकतंय. आपण नऊ तारखेलाही बघतो हे वातावरण बऱ्यापैकी भारतातल्या अनेक राज्यांमध्ये सक्रिय होणार आहे. ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल या राज्यांबरोबरच पूर्वेकडील सर्व राज्य यामध्ये समाविष्ट असणार आहेत. तामिळनाडू, केरळमध्येही पावसाळी वातावरण असणार आहे.
दहा तारखेला हवामानात मोठा बदल होईल आणि जवळपास कोकण किनारपट्टीला देखील ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. महाराष्ट्रावरही त्या वातावरणाचा परिणाम व्हायला सुरुवात होणार आहे. अकरा तारखेला महाराष्ट्रातील वातावरणावर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. ही अकरा तारखेची बाब आपण बघतो. केरळ, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. बारा तारखेला पण हे वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा या दिशेने पुढे सरकण्याची शक्यता आहे. सुरुवातीला आपण आता बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि बंगालच्या उपसागरामध्ये देखील, अरबी समुद्रात देखील बाष्प हे अंतर्गत भागात सरकू लागलं आहे. त्यामुळे संपूर्ण समुद्री भाग बाष्प व्यापेल असं चित्र निर्माण होतंय. तेरा तारखेला आपण बघतो की वातावरणात मोठे बदल आपल्याला होताना दिसत आहेत. याचा प्रभाव पूर्व विदर्भावरही होणार. अजूनही महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होते. एखाद दुसऱ्या ठिकाणी अनुकूल स्थिती निर्माण झाल्यास पाऊस पडू शकतो, परंतु पावसाचा प्रभाव जो आहे तो कमी झालेला आहे. बऱ्याच अंशाने हवामानामध्ये सातत्याने बदल होत असतात आणि ते बदल सांगणारा अंदाज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो की आज हवामानात काय बदल होतील. आणि आपल्याला माहिती आहे की कुठल्याही वाऱ्याची दिशा बदलली की ढगांची जागा बदलते आणि संपूर्ण अंदाज देखील बदलतात. त्यामुळे एकूणच आप बदलत्या वातावरणाचा अंदाज देणारा आपला अंदाज असतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण सांगितलेल्या एक तारखेपासून जवळपास पाच तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. मात्र पाच तारखेनंतर किंवा सहा तारखेपासूनच महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती वाढायला सुरुवात होईल. नवीन पावसाचं क्षेत्र पूर्व भारताकडून मान्सून पूर्व स्वरूपातलं सात आठ तारखेपासूनच सुरू होईल.